कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या वादाची ठिणगी पडली. नेहमी शांत आणि चिल राहणारा अभिनेता राकेश बापट आज चांगला संतापलेला पाहायला मिळणार आहे. निमित्त ठरलं आहे ते म्हणजे अनुश्री माने हिचं वागणं. घरात बेडवरून सुरू झालेला हा वाद इतका विकोपाला गेला की राकेशनं थेट घर सोडण्याचीच इच्छा व्यक्त केली. अनुश्रीच्या काही विधानांमुळे राकेशचा पारा चढला आणि त्यानं तिला कडक शब्दात सुनावलंय. या वादात घरातील इतर सदस्य सुद्धा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करताना सुद्धा दिसतायत. मात्र राकेशचं डोकं चांगलंच गरम झालंय. घरातील वातावरण तणाव निर्माण झाला जेव्हा अनुश्री आक्रमकपणे म्हणाली की मला कोणीही माझ्या बेडवरून हलवू शकत नाही. तिनं पुढे राकेशला उद्देशून म्हटलं की जिथे तू हात धरून मला उठवलंस ना तिथेच माझ्या डोक्यात गेलास तू. अनुश्रीचं हे बोलणं ऐकून राकेशचा संयम तुटला आणि तो संतापून म्हणाला की हे बोलणं चुकीचं आहे. Do not dare to say that again. आयुष्यात मी पंचवीस वर्ष एवढं काम केलं आहे, कोणाची हिंमत आहे की मला असं कोणी बोलेल. वादानं इतकं गंभीर वळण घेतलं की राकेश चिडून ओरडला, मला या घरात आता थांबायचंच नाहीये, आणि तो तिथून निघून गेला. आता हा वाद निवळणार की राकेश खरोखरच घर सोडणार ते आपल्याला नव्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल.